गाई जाम पोतले भरून झाल्यात, तर पाणी प्यायला घेतलंय म्हणजेच नाही पोतल्या भरल्यात. आता थोड्या वेळात टाकू आता आम्ही. अबाउट टाइम बघा, टेम्पो पण चाललाय आमचा. Welcome to my new blog. तर आता आम्ही आलोय खड्यानाला. ही बघा, खडी पण इकडं आहे. तर आम्ही चार जण माणसं आहेत, अजून माणसं यायची बाकी आहेत. पाहू शकता, आमची तीन माणसं पण आलेत पोतल्या फावडा बिवडा घेऊन. आणि ड्रायव्हर पाहू शकता, मंजित पाटील, आंबेवाडींचा ब्लॉगर. हा बघा, गाडी पार्किंग केल्यात एके बाजूला, अडचण नको म्हणून गाडी इकडे पार्किंग केल्यात. आम्हाला पण सुरुवात केलंय म्हणजेच नाही. बघा, फावडं गमेल. काल गिरीट नेला, आज खडी नेवाला आलो. गिरीट इथने नाही, त्या वेगळीतनं नेला. तर आज खडी इथं भेटले, तर इथने खडी नेतो आम्ही. पाहू शकता, पोतल्या पण भरपूर घेतल्यात. थोड्या वेळात टेम्पो येईल पोतले भरून झाल्यावर. धेनला आलोय, हा then भाकरवड आहे. तर इथं खडी आहे, तर ही खडी आलोय न्यायला. काही पाच सहा पोतल्या भरून झाल्यात, अजून एवढ्या पोतल्या भरायच्या आहेत आम्हाला टेम्पो यायच्या आत. मी पाहू शकता, इकडं आंब्याचं झाड आहे, मोर पण आलाय, झाड आहेत अशी बाजूला. आणि इकडं आम्ही पोतल्या गाई जाम पोतल्या भरून झाल्यात, तर पाणी प्यायला घेतलंय म्हणजेच नाही. मी पण पाणी पितो. आता थोड्याशाच पोतल्या भरायच्या आहेत, मग टेम्पोवाल्याला फोन करू. तर गाई झाल्या ना आमच्या पोतल्या भरून, पाहू शकता तुम्ही. हे बघा, किती पोतल्या भरल्यात. आता थोड्या वेळात टेम्पो येईल, तर या सगळ्या पोतल्या टेम्पोत टाकायला लागतील. तर येईल थोड्या वेळात टेम्पो. तर बघा, काम झालंय, सगळी जण मोकली झाली. तरी बघा, अजून घमेला भरताना इकडं. तर मंजित पाहू शकता, मंजित पण एकदाचा झालाय काम करून. काल कमी काम केलंय, तर आज जास्त काम केलं त्यांनी मंजितने. तर गाईच टेम्पोवाल्याला फोन केलाय, आता थोड्या वेळात टेम्पोवाला पण येईल. या पोतल्या टेम्पोत टाकू आता आम्ही. पाहू शकता, इकडं पाणी पण पितात. जाम दमलीन माणसा. काल गिरीट नेला, आज खडी नेले. आलाय आमचा. आता पोतल्या टाकायला आतमध्ये कामाला लागतो मी. एवढ्या पोतल्या टाकायच्या आहेत आम्हाला टेम्पोत. त्या काहीच टेम्पोत पोतल्या टाकतात, पाहू शकता तुम्ही. अजून या पोतल्या टाकायच्या आहेत टेम्पोत. ड्रायव्हर पण आहे आमचा. काहीच ड्रायव्हर पाहू शकता तुम्ही. आणि आदित्य पाटील कामाला लागला बघा. काहीच टेम्पो पण वलवलाय, पोतल्यांजवळ टेम्पो घेतलाय, पाहू शकता तुम्ही. आता म्हणजे पुन्हा कामाला लागतंय म्हणजे बघा.
तर गाईज झालाय टेम्पो भरून, आता जायला निघलाय आमचा टेम्पो. बघा लाइटिंग बीटिंग लावले टेम्पोला, तर टेम्पोत बसताव. ही बघा
मग नंतर काढताना पण बाहेर काढताना एकदम सरळ सरळ चालवणार.
गाईज, ही बघा गाडीवाली माणसं पण पुढे चालली ना आमची, आणि पाठीमागं आमचा टेम्पो.
मंजा बजायला बॉटल डिकेन टाकायला.
तर गाईज पांडवादेवी आमचा मच्छी मार्केट पाहू शकता. आतमध्ये गाड्या बघित आहेत आतमध्ये. तर गाईज पोतल्या पाहू शकता आणि काका पण थांबलेले. हे बघा पोतल्या घमेल फावडे पण घेतलेत पोतलीतच.
मध्ये धाबलेली आणि आमचा आद्या.
आणि आमचा आदित्य पाटील तुम्हाला दिसत नसेल, हा बघा आदित्य पाटील. आणि इकडं आता फास्ट चालली आमची गाडी 140च्या स्पीडनी. गाईज थोडीशी गाडी आतमध्ये टाकायला अडचण झाली, तर सगळ्या गाड्या पण वेटिंगवर आहेत. तर गाईज एकदाची आली गाडी आतमध्ये. बघा पाहू शकता तुम्ही, कालचा गिरीट पण पोतल्या दिसत असतील तुम्हाला. तो काल गिरीट आणलेला आणि आज आणले खडी. हा बघा कालचा गिरीट आणलेला आणि मंजितने घेतले काठी वायर वरती करायला.
अरे इकडे ये, अरे इकडे ये. अरे मंद माणसा फुंडा उठव ये.
अरे मग इकडे ये रे, तिथून काय?
झाले तो वाहून. टेम्पो पण चाललाय आमचा, पाहू शकता तुम्ही. हा बघा टेम्पो पण चाललाय आमचा. पोतले पण वाहूल्या खडीच्या. About time.
मिरच्या घेतल्या मी.
गाईज खडी बिडी हाणून झाले. व्हिडिओ आपली इथं थांबवतं. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.